क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रशासनाच्या वतीने अभिवादन करून जयंती मोठ्या उत्साहात करण्यात आली साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, एक महान भारतीय विचारक, समाजसुधारक, लेखक, क्रांतिकारी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आज शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद व महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने नांदेड शहरातील ITI परिसरातील क्रांतिकारी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. तसेच जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या संदर्भात जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळवदे यांनी आज रोजी सकाळी 11:45 वाजताच्या दरम्यान महात्मा फुले पुतळ्यासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने आज सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने आज महात्मा ज्योतिबा फुले जयंती आम्ही आज साजरी करत आहोत. आज जिल्हा परिषदमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जयंती यांच्या निमित्ताने आज रक्तदान शिबिर पण आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आमचे सर्व विभाग प्रमुख आणि आमचे सर्व कर्मचारी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं आहे. आणि दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या निमित्ताने सुद्धा अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने सुद्धा विविध कार्यक्रम आमच्या जिल्हा परिषदमध्ये आम्ही आयोजित केलेले आहे.